सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, गेले कित्येक दिवस झालं तुम्हाला सांगत होतो की मोफत प्रशासनचे सिरीज जे आहे, ज्याच्यामध्ये चालू घडामोडीत आधारित आणि सामान्य ज्ञान आधारित अतिमहत्त्वाचे जे काही प्रश्न असतील, जे पोलीस भरतीसाठी येणारेच असतील, असे प्रश्न आपण घेणार आहोत आणि त्याची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. सो अतिशय महत्त्वाची सिरीज असणार आहे, अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर प्रश्न क्रमांक एक आहे, दोन हजार तेवीसमध्ये सर्वात जास्त वाघांचा मृत्यू कोणत्या राज्यात झालेला आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड, ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक आणि ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र. तुम्हाला पाच सेकंद मिळतील. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र. तर प्रश्न क्रमांक दोन आहे, नामधफा ही उडणारी खार किती वर्षांनी परत आढळलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक छत्तीस वर्षांनी, ऑप्शन क्रमांक दोन बेचाळीस वर्षांनी, ऑप्शन क्रमांक तीन पन्नास वर्षांनी आणि ऑप्शन क्रमांक चार पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्षांनी. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे बेचाळीस वर्षांनी. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या विमानतळाला सर्वोत्तम पुरस्कार मिळालेले आहेत? ऑप्शन क्रमांक एक श्रीलंका, ऑप्शन क्रमांक दोन जपान, ऑप्शन क्रमांक तीन सिंगापूर आणि ऑप्शन क्रमांक चार भूतान. तुम्हाला पाच सेकंद मिळतील. तर या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सिंगापूर. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, दोन हजार तेवीसमधील खेलो इंडिया युथ गेम्समध्ये किती खेळांचा समावेश होता? ऑप्शन क्रमांक एक एकवीस खेळांचा, ऑप्शन क्रमांक दोन तेवीस खेळांचा, ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस खेळांचा आणि ऑप्शन क्रमांक चार एकोणतीस खेळांचा. तर चौथ्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस खेळांचा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, विजय हंकारे करंडक दोन हजार बा तेवीस चोवीसचे विजेता संघ कोण आहे? ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र, ऑप्शन क्रमांक दोन कर्नाटक, ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा आणि ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू. तुम्हाला पाच सेकंद भेटतील. तर पाचव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हरियाणा. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, खेळरत्न पुरस्कार प्राप्त खेळाडू चिराग शेट्टी कोणत्या राज्याचा खेळाडू आहे? ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश, ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा, ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र आणि ऑप्शन क्रमांक चार गुजरात. तुम्हाला पाच सेकंद वेळ भेटेल.
तर सहाव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्याचा तो खेळाडू आहे. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, फ्रान्झ बेकनबॉर कोणत्या क्रीडा प्रकारातील आहे? ऑप्शन क्रमांक एक टेनिस, ऑप्शन क्रमांक दोन क्रिकेट, ऑप्शन क्रमांक तीन फुटबॉल आणि ऑप्शन क्रमांक चार बॉक्सिंग. तुम्हाला पाच सेकंद वेळ भेटेल. तर प्रश्न क्रमांक सात या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन फुटबॉल. तर प्रश्न क्रमांक आठ आहे, विजय दिवस हा कधी साजरा केला असतो किंवा कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक तेरा सप्टेंबर, ऑप्शन क्रमांक दोन पंचवीस ऑगस्ट, ऑप्शन क्रमांक तीन सहा मार्च आणि ऑप्शन क्रमांक चार सोळा डिसेंबर. तुम्हाला पाच सेकंद वेळ भेटेल. तर प्रश्न आठ या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सोळा डिसेंबर रोजी विजय दिवस हा साजरा केला जातो. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय गणित दिवस कधी असतो? ऑप्शन क्रमांक एक सत्तावीस फेब्रुवारी, ऑप्शन क्रमांक दोन बावीस डिसेंबर, ऑप्शन क्रमांक तीन सतरा ऑगस्ट आणि ऑप्शन क्रमांक चार तीस डिसेंबर. तर प्रश्न क्रमांक नऊचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बावीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय गणित दिवस असतो. तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, आंतरराष्ट्रीय महामारीचा दिवस कधी असतो? ऑप्शन क्रमांक एक अकरा जानेवारी, ऑप्शन क्रमांक दोन वीस मार्च, ऑप्शन क्रमांक तीन एकवीस नोव्हेंबर आणि ऑप्शन क्रमांक चार सत्तावीस डिसेंबर. तुम्हाला पाच सेकंद वेळ भेटेल. तर दहाव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे आंतरराष्ट्रीय महामारीचा दिवस हा सत्तावीस डिसेंबर रोजी म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार सत्तावीस डिसेंबरला साजरा केला जातो. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, माजी सैनिक दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक पंधरा एप्रिल, ऑप्शन क्रमांक दोन बावीस डिसेंबर, ऑप्शन क्रमांक तीन अठरा जुलै आणि ऑप्शन क्रमांक चार चौदा जानेवारी. तुम्हाला या प्रश्नासाठी पाच सेकंद वेळ भेटेल. तर प्रश्न क्रमांक अकराचं करेक्ट उत्तर आहे माजी सैनिक दिवस हा ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा, एल एक्स चिक ही लस कोणत्या आजारावर विकसित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक डेंग्यू, ऑप्शन क्रमांक दोन निपाह, ऑप्शन क्रमांक तीन चिकनगुनिया आणि ऑप्शन क्रमांक चार कोविड. तुम्हाला पाच सेकंद मिळतील.
तर प्रश्न क्रमांक बारावाचं करेक्ट उत्तर आहे एलेक्स चिक ही लस ही चिकनगुनिया या आजारावरती विकसित केलेली आहे. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, आर्य बांधव समाज हा कोठे राहत होता महाराष्ट्रामध्ये? ऑप्शन क्रमांक एक कोल्हापूरमध्ये, ऑप्शन क्रमांक दोन पुण्यामध्ये, ऑप्शन क्रमांक तीन नाशिकमध्ये आणि ऑप्शन क्रमांक चार नागपूरमध्ये. तुम्हाला या प्रश्नासाठी पाच सेकंद वेळ भेटेल. तर तेराव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नागपूर. म्हणजे आर्य बांधव समाज हा महाराष्ट्रामध्ये नागपूर या जिल्ह्यात राहत होता. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा, वेरूळ येथील एकूण लेण्यांपैकी किती लेणी हिंदू धर्माची आहेत? ऑप्शन क्रमांक एक सतरा लेणी, ऑप्शन क्रमांक दोन एकवीस लेणी, ऑप्शन क्रमांक तीन पंधरा लेणी आणि ऑप्शन क्रमांक चार तेवीस लेणी. तुम्हाला या प्रश्नासाठी पाच सेकंद वेळ भेटेल. तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सतरा. तर वेरूळ येथील एकूण लेण्यांपैकी सतरा लेणी ही हिंदू धर्माची होती. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, प्रसिद्ध वारली पेंटिंगला सुरुवात कोणी केली? ऑप्शन क्रमांक एक अन्नम यांनी, ऑप्शन क्रमांक दोन गारे यांनी, ऑप्शन क्रमांक तीन स्तवा यांनी आणि ऑप्शन क्रमांक चार मसे यांनी. तर ह्या प्रश्नासाठी तुम्हाला पाच सेकंद वेळ भेटेल. तर प्रश्न क्रमांक पंधराचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मसे यांनी. प्रसिद्ध वारली पेंटिंगला सुरुवात मसे यांनी केली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला प्रश्नसंच भाग एक कसा वाटला? तर प्रश्नसंच आवडला असेल तर आत्ताच एक लाईक करा व्हिडिओला, त्याचबरोबर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच डेली अपडेट आणि डेली एक प्रश्नसंच तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. त्याच पद्धतीनं पहिला चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. यानंतर ज्या ज्यांचे उत्तर बरोबर आले ते किती उत्तर बरोबर आले हे सांगायसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा. जॉईन करून झाल्यानंतर तुम्हाला टेलिग्रामवरती पोल दिसेल की आजच्या प्रश्नसंच भाग एकची तुमचे किती उत्तर बरोबर आलीत हे सांगायला मात्र विसरू नका. किती प्रश्न बरोबर येतील तिथं तुम्ही दोन चार सहा आठ दहा अशा पद्धतीनं पोल तुम्ही करू शकताय. सो सर्वांना प्रश्नसंच कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच टेलिग्राम चॅनल जॉईन करून तिथं पोलमध्ये तुमची किती उत्तर बरोबर आलीत हे सांगायला विसरू नका. तर नक्की आवडला असेल तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. प्रश्नसंच भाग दोनमध्ये जवळजवळ पन्नास प्रश्नांची उत्तरं ही तुम्हाला द्यावी लागतील आणि ही सिरीज आवडली असतील तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करायला विसरू नका. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि आपण भेटूया भाग क्रमांक दोनमध्ये. धन्यवाद.